अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट सरकारच्या शंभर दिवसांच्या मोहिमेत सक्रिय सहभाग. बालविवाहमुक्त भारतासाठी केंद्र सरकारच्या दोन हजार तीसच्या वचनबद्धतेनुसार आणि मोहिमेच्या एक वर्षाच्या निमित्ताने अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटने बुलढाणा जिल्ह्यात सुरू झालेल्या शंभर दिवसांच्या सघन जागरूकता मोहिमेत सरकारी यंत्रणांसोबत समन्वयाने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी नवी दिल्ली येथे मोहिमेचे उद्घाटन केले. बालविवाहाला पोषक ठरणारी परिसंस्था नष्ट करणे हा या उपक्रमाचा प्रमुख हेतू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत बालविवाह निर्मूलनाकडे वेगाने वाटचाल करत असल्याचे सांगितले. केंद्राने राज्यांना सर्व विभागांच्या मदतीने मोहीम प्रभावीपणे राबवण्याचे निर्देश दिले असून आरोग्य, पंचायती राज, शिक्षण आणि ग्रामीण विकास विभाग यामध्ये सहभागी आहेत. अस्मिता संस्थेच्या अध्यक्ष संगीता गायकवाड यांनी जिल्हा प्रशासनाच्या सहकार्याचे कौतुक करताना दोन हजार तीस पूर्वी बालविवाह निर्मूलन शक्य असल्याचा विश्वास व्यक्त केला. अस्मिता ही जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन नेटवर्कची भागीदार असून देशभरातील दोनशे पन्नास संस्थांसह काम करते. मागील वर्षात या नेटवर्कने एक लाखाहून अधिक बालविवाह रोखले आहेत. मोहीम तीन टप्प्यात राबवली जाणार असून तिचा समारोप आठ मार्च दोन हजार सव्वीस रोजी महिला दिनी होईल. शाळा, महाविद्यालये, धार्मिक स्थळे, विवाह सेवा प्रदाते आणि ग्रामपंचायती यांच्यावर विशेष लक्ष केंद्रित केले जाणार आहे. Prime Media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.
Shrimati Usha Patnaik भी उपस्थित हैं। उनके बारे में ब्रीफ में मैं बताना चाहूंगी कि जी ओ सी बेलपाड़ा पटना नयागढ़ उड़ीसा की ये एन जी ओ है। आपके नेतृत्व में एन जी ओ कई क्षेत्रों में कार्य कर रही है, जैसे बाल कल्याण, महिला सशक्तिकरण, ग्रामीण विकास, शिक्षा, स्वास्थ्य तथा जीविका सहायता। आप लड़कियों की ट्रैफिकिंग तथा कन्या भ्रूण हत्या के बारे में जम के आवाज उठा रही हैं। आपसे निवेदन है, अपने अनुभव हमसे बांटें।